सांगतीलच. बाबा एक विनंती आहे, कराड दक्षिणचा प्रश्न येतच नाही, हे समोर आहे, माण बाजूला आहे, बाजूला माण आहे आणि तिथली परिस्थिती त्यांना चांगली माहिती आहे, कारण आमचं हितगुज चाललेलं असतं काही ना काहीतरी. एक दोन हजार एकोणीस मध्ये तिथे कोणी लढला नाही, अपक्षांनी एकत्र येऊन एकाला लढवला. त्यामुळे कोणीही जरी तिथे शड्डू ठोकला तरी तुम्ही शड्डू ठोका आणि ती जागा काँग्रेसची. तुम्ही बंटी पाटील, तुम्ही चर्चेत आहात, मी फक्त मुंबईपुरतंच मर्यादित मला ठेवलं, मला माहित नाही, मला महाराष्ट्रात घुसवलं असतं तर फार मजा आली असती. मुंबईमध्ये ह्यांचा ह्यांचा थोडासा हा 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 बर्फ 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 आहे आहे आणि म्हणून कारण आवश्यक आहे ते जे परंपरागत काँग्रेसचं राहिलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे बंटी पाटील आपण या बाबतीमध्ये लक्ष घाला आणि ती जागा काँग्रेसच्या पदरात कशी पडेल आणि तिथे सुद्धा आमचा एक बहादर कसा निवडून येऊ शकेल याची सुद्धा तुम्हाला सगळ्यांना तयारी करावी लागेल. मला आनंद आहे एका गोष्टीचा.